मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. मी वैभव पुजारी, अध्यक्ष, दत्त देवस्थान नरसोबावाडी. या दत्त जयंतीच्या निमित्तानं हिंदुस्थानातून येणाऱ्या सर्व दत्त देवस्थानच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. यावर्षी या ठिकाणी 14 व 15 डिसेंबर रोजी दत्त जयंती हा महोत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे. दिनांक 14 रोजी संध्याकाळी 5 वाजता मुख्य मंदिरात नृसिंह सर महाराष्ट्रातून तसंच संपूर्ण भारतातून येणाऱ्या दत्तभक्तांचे दत्त देवस्थान नरसोबावाडीच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. यावर्षीचा दत्तजयंती महोत्सव हा शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी होणार आहे. संध्याकाळी 5 वाजता मुख्य मंदिरात दत्त जन्मोत्सवाचा भव्य सोहळा या ठिकाणी होणार आहे. या निमित्तानं मंदिराच्या वतीनं सर्व सर्व तयारी अंतिम टप्प्यात आहे. येणाऱ्या भाविकांना दत्तदर्शन हे व्यवस्थित व्हावं यासाठी रांगेची व्यवस्था, दक्षिण उत्तर बाजूला भव्य शामियाना, सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला महाप्रसादाची व्यवस्था ही या ठिकाणी आमच्या वतीने केलेली आहे. तसेच क्लोज सर्किट व्यवस्था, तसेच क्लोज सर्किट व्यवस्था, CCTV, सर्व प्रकारच्या व्यवस्था या दत्तभक्तांच्यासाठी या ठिकाणी आम्ही केलेल्या आहेत. तरी सर्व दत्तभक्तांनी याचा लाभ घ्यावा व सर्वांनी आनंदानं उत्साहानं दत्तदर्शन घेऊन हा सोहळा निर्विघ्नपणे पार पाडावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
व्हिडिओ पाहताना व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द.